सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर. 10 ग्रॅमची किंमत पाहून सगळे आश्चर्यचकित. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 14 नोव्हेंबर 2025 रोजी शुक्रवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. सोन्याच्या दरात घसरणीनंतर किंचित वाढ झाली आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव. बुलियन मार्केट ह्या वेबसाईटनुसार आज 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,27,220 रुपये. 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याचा दर आहे 1,16,618 रुपये. तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,62,650 रुपये. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर आहे 1,627 रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,421 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,368 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 74,210 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,542 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 76,332 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 95,415 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,662 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 93,293 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,16,618 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 12,722 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,01,776 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,27,220 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,62,650 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याच्या शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले GST आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.6% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते. तर 14 कॅरेट सोने हे 58.3% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.